आमच्या इथे अशी चोरी बिरी काय होत नाही. <laughs> या पानांचा खत म्हणून उपयोग होतो. खूप चांगले असतात ही पानं. आणि मोड बघा आता किती छान आलेले आहेत. तर इकडनं काहीतरी टाकले ते.
वर दाबते, वर दाबते.
तर नवीन नवीन आलेले आहेत त्या घाबरतात, नेहमीच्या एका तिथं जाऊन खातात. तांदूळ नसले का शोधत बसतात हा चिकाळ्या पण.
कप्पा चला आता.
मग टाकले का बरोबर येतात मग खायला. मग कशा उड्या मारतात.
कप्पा जा.
झाली सुरुवात झाली हा, सगळ्यांना बोलवायची सुरुवात झाली.
हे बोलून देतील ते पण आता हे दोघं देतील.
दोन आगाऊ बघा कसे उभे राहिलेत बघ. <laughs> काय दिसतं जरा. आज सकाळी सकाळी आलेत लवकर लवकर घरात.
तर खालच्या साईडला जात नाही आता ते.
बरं आहे ते लांब जात नाही ते, टायमात घरात येतं, चांगली गोष्ट आहे. काय दिसलं वाघ्या? वाघ्या अटॅक करू नको, बघ कसं बसलाय.
तर त्याच्यात कोळी हात त्याच्यात तंद्रीत आहे बघ.
ऐ ग देवा रे, चाय पिते जराशी.
आला परत.
काय खाते मी, चहा पिते बघ, चाय पिते, काय नाही माझ्याकडे.
तर बस झाला, तुला नाही गोड खायला पाहिजे. मी दीड दीड बिस्किट, पाच बिस्किट आणले, दोन मी खाल्ली, तीन तुम्हाला दिली.
जा खेळा, जा थोडा वेळाने या, जा जा खेळा. वाघ्या बघा, वाघ्या बघा.
लपलाय बघ. लोंबडी सारखं शेपटी बिपट्या कशी दिली.
हुशार झाला रे आता.
असा फोटो काढायचा त्याचा.
कोणाचा वाघ्याचा?
हा, असा फोटो ठेवायचा. मस्त फोटो.
वाघ आहे तो, वाघ. ए
गेला, गेला.
गेले गेले.
नाही जाणार आता, इकडे इथेच खेळते आता, खाली नाही जाणार. शेरो चाल, चला घरी.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी आम्ही आलो होतो नेहमीप्रमाणे शेण जमा करायला. घरात सगळं आवरलं आणि मग बाहेर पडलो. आणि कोयतासुद्धा आणलेलं आहे कुणालच्या बाबांनी. तर लाकडं पण थोडीशी घेऊन जायची. शेण जमा करून झालेलं आहे, आपल्या पिशव्या भरलेल्या आहेत, त्या आता तिथे पुढे जाऊन ठेवायच्या आणि मग तिथे लाकडं एक दोन काढायची, जशी आपल्याला जमतील न्यायला तसं. म्हणजे आपण किती नेऊ शकतो त्याप्रमाणे आम्ही काढतो आणि मग थोडं थोडं आपलं घेऊन जायचं घरी. तर वाघ्या शेरू पण आहेत आमच्या जोडीला, दोघंजणं.
जर पकड जरा,
काय आहे काय आहे?
पकड ना ते मला साफ.
हां, काहीतरी दिसलं. सुकी लाकडं आहेत.
तिथं ओळख आहे आतमध्ये जायला पाहिजे, आतून काढायला पाहिजे.
नको नको, झाडीमध्ये राहू दे. नको, झाडी खूप आहे, आपल्याला एवढं काही गरज नाही, आपल्याला आहेत लाकडं, उगाच रिस्क नको.
काढणार मी तो बसू नेणार मी काढून नेणार काढून
नको नको, आपण तिथे घराच्या जवळच काढूया, एवढं लांब न्यायला पण आपल्याला भारी पडणार ना. आम्ही की नाही चालत चालत असं लांब आलो. लांब म्हणजे आम्ही बघा बाहेर पडतो रस्त्यावरती, तर अर्ध्या रस्त्याच्या पुढे आलो, त्याच्यामुळे आता निघालो घरी.
नेणार नेणार काढणार, सोडणार नाही.
म्हणजे बस झालं. लाकडं घराच्या जवळ जाऊन काढायची, म्हणजे नेत्या वेळी कसं आपल्याला बरं पडतं, म्हणजे लांबून न्यायला गेला का खूप असं दम लागतो.
हे लागेल रे कोणता कोणतं लागेल
ए ह्या दोघांची मस्ती बघा.
हे बघ, ह्याच्यात लाकडं आहेत काढणार.
हे दोघं जण बघा कसले धावतायत ते, बाप रे. हां, नुसते धावतच सुटलेत, नुसती मजा झाली त्यांची दोघांची बघ.
दोघांचे कान बघ कसं उभे आहे ते.
हम्म हे दोघं जण संगाती असले ना का भीती नसते, म्हणजे झाडीत वगैरे गेलो तरी पण काही चिंता नसते, पण तरी पण उगाच रिस्क नको म्हणून मी कुणाच्या बरोबर नको. आपल्याला एवढं काही गरजेचं नाही आहे की झाडीमध्ये जाऊन लाकडं वगैरे काढायला पाहिजे असं.
काढणार मी काय ती फडफडीत आहे.
आहेत आपल्याकडे लाकडं घरामध्ये. चला आता जाऊया. एक पिशवी ना इथे ठेवले ना, हां दोन पिशव्या आणल्या होत्या, तर एक पिशवी कुणाच्या बाबांच्या हातात आणि एक भरली होती ना, ती तिथे मग ठेवली एक साईडला. इकडे ओझं घेऊन परत चालण्यापेक्षा नंतर जाते वेळी घेऊन जाऊया असं.
ते बघ, तिकडे कसं
हम्म. ते बघा समोर आहे ना, समोर बघा तिथे तिथे ना डॅम आहे, म्हणजे धरण असतं ना ते आहे तिथे. पाणी बघा दिसतंय लांबनं आणि धुकं पण बघा दिसतंय, किती छान वाटतंय बघायला.
डॅमचे ते वेगळंच वाटतं ना.
हां, आणि ती बघा आपली पिशवी. आमच्या इथे अशी चोरी बिरी काय होत नाही. <laughs> काय पण सामान तुम्ही ठेवणार ना, हां तसंच राहणार, कोण नाही हात लावत. ही बघा, ही भरले शेणाने.
एक पकड एक मिनिट.
हां ठेव खाली ठेव. आता इकडची इकडे लाकडं काढतायत. चला आता डायरेक्ट घरी तुम्हाला भेटणार मी आता, कारण आता हातामध्ये सामान आहे आमच्या ओझं.
नाही ना, हे काय मारलेलं आहे कोणी ते तोडलं इथलं नाही घेतलं
जोरात खेचलंस तर
नाही, जोरात पण नाही ना.
तिकडनं तर ना उगा तिकडनं लांब पडेल, नाही नाही पण तर लांब पडेल ना, आपला दम लागेल.
आतमध्ये वेल ओली आहे, आतून मारायला लागेल, ती सुकली आहे तिथे.
तिकडे आप आपल्या घराजवळ जाऊया ना तिकडनं. हे चला रे घरात चला, चला घरी काम बाकी आहे, चला नाश्ता बनवायचा आहे.
चला चलो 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 मग
चंगू म्हणजे आमचे हुशार आहेत खूप.
चला.
तर तुम्हाला मी दाखवते आता हे रुईचं झाड बघा, म्हणजे झाडच आहे ते, चांगलं असं मोठं झालेलं आहे. आमच्या इथे वाटे वाटेने तुम्हाला अशी ही रुईची झाडं ना मिळतील. ह्या फुलांचा रंग बघा, असं जांभळ्या रंगाची फुलं आहे त्याची. आणि मुंबईमध्ये बघा आपण ही फुलं विकत घेतो, हनुमानाच्या मंदिरात जातो ना त्यावेळेस देवाला वाहण्यासाठी. पण इथे आमच्या इथे अशी भरपूर अशी आहेत फुलं. ही पानं पण आहेत ना ह्याची, या पानांचा खत म्हणून उपयोग होतो. खूप चांगली असतात ही पानं खतासाठी वगैरे. आमच्या इथे अशी भरपूर अशी झाडं आहेत. बघा, हे आता जवळच आहे, आपल्याकडे लांब नाही आहे. समोर तिथे आपलं घर आहे आणि इथेच हे रुईचे झाड पण आहे. म्हणजे वाटेला अशी भरपूर अशी रोपं असतात गावच्या ठिकाणी. हे एक रुजलं ना की भरपूर असं रुजून येतं आणि थंडीच्या वेळेस ना ही फुलं छान असे फुलून येतात. असं मस्त झालं बघा, किती छान रंग, पानं पण किती छान आहेत. तर मी आता बागेमध्ये आली होती, जरा फुलं काढत होती. तर हे बघा, हे माझं आवडीचं गुलाब आज फुललेलं आहे. हा गुलाब ना मला खूप आवडतो, नाहीतर गुलाबाची फुलं मला जास्त आवडत नाही. पण हा जो रंग आहे ना बघा, सफेद रंग आणि त्यात हा असा गुलाबी रंग, किती छान दिसतोय बघा हे फुल. आता हे फुल काही जास्त दिवस राहत नाही, आज फुलले ना उद्याला त्या पाकळ्या गळून जातील. त्याच्यामुळे म्हटलं आज बघून घेऊया. मस्त वाटतं बघा, किती छान रंग आहे ना, मस्त. ह्याच्या ना फांद्यासुद्धा कटिंग करून लावलेल्या आहेत. जगल्यात फांद्या, इथे कुठेतरी लावल्या आहेत कुणालच्या बाबांनी, पण जगल्यात त्या. आज आमच्याकडे सकाळ सकाळी टी व्ही बघा चालू झालं आहे. मॅच आहे ना आज, किती दिवस मॅच आहे?
पाच दिवस.
मग पाच दिवसाचा टाइमपास. तर बाहेरून आल्याला लगेच कुणालच्या बाबांनी इथे टी व्ही चालू केलेली आहे मॅचसाठी. म्हणजे मॅच म्हणजे त्यांचं अगदी जीव की प्राण, त्याच्यामुळे म्हणजे त्यांना खूप असं वेड आहे मॅचचं. आता बागेतलं जे काही काम आहे ते मॅचचं टायमिंग बघून आणि तसं मध्ये थोडंफार म्हणजे पुढे मागं असं ॲडजस्ट करून बागेतलं काम आता होऊन जाईल. तर त्यांनी तिकडे मॅच बघायला सुरुवात केली आणि इथे कुणाल आपल्या किचनमध्ये त्याचं सगळं चाललं होतं. सकाळचा म्हणजे नाश्ता नाही म्हणणार मी, पण दूध वगैरे प्यायची त्याला सवय आहे, तर ते तरी चाललं होतं. आल्या आल्या लगेच मी घेतलं आहे ते नाश्ता बनवायला. म्हणजे घरातलं सगळं झाडलोट वगैरे करूनच गेले होते मी बाहेर जायच्या आधी. वाघ्या शेरू यांना की नाही खूप अशी भूक लागली होती. दोघं पण आहे ना, आता मी बघा किचनमध्ये उभी आहे ना, त्या खिडकीच्या बाहेरच दोघंजण बसले होते आणि अगदी वाट बघत होते की कधी आई नाश्ता बनवते आणि कधी आम्हाला खायला देते. त्यांच्या चेहऱ्यावरनं की नाही मला लगेच असं माहिती पडतं. आणि शेवटी काय हो, मुका जीव आहे, आपल्याला कशी भूक लागली तर आपण कसं बोलू शकतो की चला भूक लागली खायला द्या. पण ह्या मुक्या जीवांचं तसं नसतं, बिचारे गुपचूप असे बसून राहतात. आणि मग मला कसं खूप असं वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. आणि म्हणजे सगळ्या गोष्टी कळतात लगेच, त्यांचा हावभाव, त्यांचा चेहरा बघून लगेच माहिती पडतं की नाही त्यांना आता भूक लागलेली आहे. त्याच्यामुळे लगेच मी आल्या आल्या अजिबात वेळ वाया न घालवता इथे मी नाश्ता बनवायला सुरुवात केलेली आहे. चपातीचं पीठ मळून ठेवलं आणि पालेभाजी करायला घे सुरुवात केली. म्हणजे पीठ मळून एक दहा मिनटं ठेवलं, तोपर्यंत भाजी फोडणीला घातली. आणि वाघ्या शेरू यांच्यासाठी दोन अंडी, म्हणजे आता बघा मार्गशीर्ष चालू आहे पण आमचा काही उपवास नसतो, मी काही उपवास वगैरे करत नाही. त्यांच्यासाठी बघा दोन अंडी काढून ठेवले, तुम्ही समोर बघा दिसत आहेत तुम्हाला. ते फक्त तव्यावरती हाफ फ्रायसारखं करणार आणि मग चपातीमध्ये मिक्स करून त्यांना मग खायला देणार ते. तर झाल्या झाल्या लगेच आधी त्यांना खायला दिलं आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी करायला घेतल्या मी. सकाळचा नाश्ता बनवून झालेला आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला मी दाखवते हे चणे. आणि हे चणे भिजवलेले तुम्हाला मी मला वाटतं काहीतरी एक दिवस आधी काहीतरी व्हिडिओमध्ये बघा दाखवलेले आहेत भिजवते वेळी. आणि मोड बघा आता किती छान आलेले आहेत. तर अशा प्रकारे बघा मी मोड काढते. काही नाही, फक्त ह्या भांड्यातच ठेवलं होतं, फक्त पाण्याचा हपका दिलेला आहे. एक दोन वेळा दिवसातून एक दोन वेळा पाण्याचा हपका द्यायचा, जरा वर खाली करायचं की छान असे मोड येतात. आता ह्याची उसळ वगैरे छान होईल. बघा तुम्ही पण करून बघा. तर हे बघा, हे पुलके बनवलेत गरम गरम आणि मेथीची भाजी नाश्त्यामध्ये सकाळच्या. सगळ्यांना भूक लागली होती, त्याच्यामुळे जरा घाईघाई केली. आता ह्यांना खायला येते सगळ्यांना. आता हे मोड आहे ना, सा काय म्हणा मोड नव्हे <laughs> चणे मोड आलेले, हे साईडला करून ठेवते. आता बघूया दुपारी किंवा संध्याकाळी कधी बनवायचं ते ह्यांना विचारून नंतर बनवेन. तर ऊन बघा किती पडलं आहे, कडकडीत असं ऊन पडलेलं आहे. आम्हाला आता इथे थोडंसं काम करायचं होतं, पण या असल्या भयानक उन्हामध्ये नको, त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस करणार आहोत. म्हणजे काल बघा खड्डे पडलेले आहेत ना, ते थोडेसे भाजून घ्यायचेत. भरपूर असं तण आहे त्या खड्ड्यांमध्ये, म्हणजे वेगवेगळी मुळं वगैरे असतात ना जमिनीमध्ये, त्याच्या आणि वाळवी आणि मुंग्यासुद्धा आहेत, त्याच्यामुळे भाजून घ्यायचं. तिथे ना आम्ही कलिंगडचं बियाणं लावायचं आपल्याला, मागच्या वेळेस लावलं ते फेल गेलेलं आहे, त्याच्यामुळे आता ही खबरदारी असं. आणि आता मी चालले होते घरामध्ये जेवण करायला. जेवण म्हणजे आता कुणालचे बाबा नाही जेवणार आहेत, मी पण फारसं असं काही खाणार नाही, फक्त कुणाल, वाघ्या, शेरू ह्या तिघांसाठी जेवण करायचं आहे. तर चणे बघा तुम्हाला दाखवले ना मगाशी मोड आलेले, तर म्हटलं छान अशी चण्याचीच भाजी करते. आणि मोड आलेले आहेत त्याच्यामुळे भाजी कशी छान बनते. झटपट करून घेते, सगळं रेडी करून ठेवलेलं आहे, फक्त आता फोडणीला घालायची भाजी. आणि इथे तर कपडे टाकायचे होते ना मशीनमध्ये, म्हणून मी आता बाहेर आले होते. थंडी गेले दोन दिवस झाले थंडी अजिबात पडत नाही आहे. म्हणजे ऑक्टोबर हीट कसं असतं गरमी, तसं सगळं वातावरण झालेलं आहे. अजिबात थंडी नाही आहे दोन दिवस. त्याच्यामुळे हे असं बघितलं ना उन्हाकडे अगदी नकोसं वाटतं, उन्हाळ्यासारखं वातावरण झालं एक प्रकारे म्हणेन मी. पण एक चार साडेचार होऊन गेलं ना की नंतर वातावरण एकदम चेंज होऊन जातं, एकदम संध्याकाळच्या वेळेस खूप बरं वाटतं, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ. तर हल्ली थंडी कमी झाल्यामुळे जरा हे असं वातावरण हे झालं आहे. आता बघू कधी पुन्हा थंडी चालू होते ती. चला जाऊया आपण आपल्या किचनमध्ये जाऊया, काम करून घेऊया पटापट.
म्हणजे कोणतं पण कडधान्य असेल ना त्याला आपण मोड आणलं ना की त्यातले जे पौष्टिक घटक असतात ते अजून आहे ना वाढतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त माझं लक्ष असं असतं की कडधान्य जेव्हा पण मी भिजवते ना तर मोड आणूनच भाजी करायचा मी प्रयत्न करते. म्हणजे काहीतरी चुकून एखाद्या वेळी राहिलं तर, म्हणजे आपल्या लक्षात कधी राहत नाही, अचानकपणे कधी आपल्याला जर का भिजवावं वाटलं त्यावेळेस कधी राहिलं तर सहसा मी असं मोड आणूनच भाजी करते. तर इथे आता फोडणी द्यायला बघा सुरुवात केलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये हिंग टाकलं आहे, कांदा, कढीपत्ता आणि जिरं टाकलेलं आहे. जरा चांगलं असं लालसर करून घेतलं, मग त्यात तिखट मसाला टाकला, टोमॅटो टाकला आणि कांदा खोबऱ्याचं वाटप. हे जे वाटप आहे ना ते फ्रीजमध्ये मी स्टोअर करून ठेवते, म्हणजे तयार करून ठेवते आठ दिवसाचं, आणि मग जेव्हा लागेल त्यावेळेस मग आपल्याला पटकन वापरता येतं आयत्या वेळेस. पण ते कसं फ्रीजरमध्ये ठेवलं होतं ना त्याच्यामुळे कसं ते विरघळलेलं नव्हतं. तर मी तेलामध्ये टाकलं आणि जरा एक दोन मिनटं जरा परतून घेतलं वाटप ते. त्यात नंतर चणे टाकले मोड आलेले आणि मग बाकीचे सर्व मसाले, म्हणजे थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद आणि बघा यात मी काय टाकलेलं आहे सांबार मसाला. आपण बघा इडलीमध्ये वापरतो ना मसाला, सांबार मसाला, तो मी यात थोडासा वापरलेला आहे. कोथिंबीर टाकले. म्हणजे असे मसाले आपण टाकले ना की भाजीमध्ये ना अशी चा छान अशी चव येते. म्हणजे पावभाजीचा मसाला असतो, हे असे जे मसाले बघा आपण भरून ठेवतो तर ते थोडासा वापरायचा. बघा तुम्ही ट्राय करून बघा, खूप फरक पडतो चवीमध्ये पण आणि छान लागतात भाजी मग आपली. तर इथे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर एक चार ते पाच मिनटं मी स्लो गॅसवरती ना वाफ येऊ दिली आणि त्याच्यानंतर ते जे वाटप जे होतं ना ते चांगलं असं विरघळलं आणि मग भाजी चांगली अशी मिक्स करून घेतली. त्यात गरजेप्रमाणे थोडंसं पाणी टाकलं, मीठ टाकलेलं आहे. आता ही भाजी मला की नाही डायरेक्ट कुकरमध्येच फोडणीला घालायची होती, पण काय झालं की कुकर आपला आहे मोठा आणि जेव्हा मी शूटिंग करायला घेते ना तर बरोबर व्यवस्थित सगळं काही दिसत नाही गॅसवरती जेव्हा ठेवते तेव्हा. त्याच्यामुळे मग कढईमध्ये मी अशी ते फोडणी घालून घेतली आणि मग कुकरमध्ये ही भाजी नंतरला टाकलेली आहे. आणि आता ह्या कुकरमध्ये टाकल्यानंतर परत थोडंसं मी पाणी यात ॲड केलं. एक पाच ते सहा शिट्या करून घेणार. पहिली शिटी मोठ्या गॅसवरती आणि नंतर बाकी ज्या शिट्या ज्या आहेत ना त्या स्लो गॅसवरती करून घेणार. छान प्रकारे भाजी ना आपली शिजून जाते. आणि भाजी आपली बघा झालेली आहे. हे बघा छान अशी भाजी रस्सेवाली थोडीशी. माझ्याकडे की नाही लहान कुकर नाही आहे, त्याच्यामुळे जरा मला अडचण होते, पण लवकरात लवकर आता मी कुकर घ्यायचा प्रयत्न करणार आहे. बघा मस्त अशी भाजी झाली. आता ही भाजी रिकामी करते आणि याच कुकरमध्ये मला आता भात लावायचा आहे. हे बघा तांदूळ इथे धुवून ठेवलेले आहेत. म्हणजे एकाच कुकरमध्ये कधी कधी असं करावं लागतं, पण भाजी एकदम टेस्टी झाली असणार, कारण वास आहे ना, म्हणजे सुगंध भाजीचा खूप छान येतोय. रिकामी करून झाल्यानंतर आत्ता बघा किती छान असा रंग आणि सुगंध येत आहे भाजीसाठी. आणि इथे भात पण बघा लावलाय कुकरला. पटकन आता कुकरने हा लावून घेते.
गवत घे. तसं एक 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 गवत घे थोडा थोडा खड्ड्यामध्ये भर.
आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे. खड्डे जे पाडले होते ना ते ते भाजायला आता सुरुवात केलेली आहे. त्या खड्ड्यामध्ये पालापाचोळा म्हणजे गवत आहे, पानं वगैरे आहेत आणि शेण असतं ना ते टाकून ते ते भाजून घेणार. मला आता हल्लीच दोन दिवसापूर्वी कमेंट्स आल्या होत्या की ताई तुम्ही काय बरं मला वाटतं कुक्कुटपालन करा किंवा गाय पाळा, अशा कमेंट्स मला येत आहेत. आणि जेव्हा आम्ही इथे राहायला आलो ना त्यावेळेस पण मला खूप जणांनी अशा कमेंट्स केल्या होत्या की ताई तुम्ही हे व्यवसाय चालू करा म्हणून. ज्यावेळेस हे घर बांधलं त्यावेळेस ना आमच्या डोक्यात पण हेच सगळं चालू होतं. सगळं आमचं अगदी नक्की झालं होतं करायचं. कुक्कुटपालन आणि बकरी असतं ना ते आम्ही करायचा विचार केला होता. अगदी सगळं सगळं नक्की झालं होतं, सगळं फायनल करून म्हणजे सगळी चौकशी करून पण झाली होती. पण जेव्हा आम्ही इथे राहायला आलो त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की इकडचं वातावरण म्हणजे गावचं इकडचं वातावरण म्हणजे इकडे आता बघा आजूबाजूला जंगल आहे आणि वन्य प्राण्यांची इथे खूप भीती आहे. स्वतः आम्ही डोळ्याने खूप वेळा वन्य प्राणी मोठे मोठे असे बघितलेले आहेत. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जास्त कधी सांगितलं नाही आहे, पण आम्ही बघतो. बाकीचे इतर प्राणी पण म्हणजे मुंगूस आहेत, साप वगैरे ह्याचा पण अगदी मुक्त विहार आहे इथे. मागच्या वेळेस म्हणजे मला वाटतं खूप महिन्यापूर्वी मी शेअर केलेलं आहे की आमच्या इथे गाईचं जे वा म्हणजे वासरू असतं ना त्याला पण बिबट्याने पकडलं होतं आणि तो व्हिडिओ मी टाकला आहे बघा चॅनलवरती. तुम्ही जर जर का नवीन सबस्क्राईबर असाल तर तुम्हाला माहिती नाही पडणार, पण जे जुने असतील ना त्यांना माहिती असेल. तर बघा तुम्ही व्हिडिओ, म्हणजे मी बघते जर का तो व्हिडिओ सापडला तर ह्या व्हिडिओच्या खाली ना म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक द्यायचा प्रयत्न मी करते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे आपण जरी हा व्यवसाय चालू केला कुक्कुटपालन बकरीचा किंवा गाई जरी पाळल्या ना तरी पण त्यांची सेफ्टी बघा खूप गरजेची असते. आता त्यांना आपण घरात तर नाही ना ठेवू शकत, त्यांच्यासाठी वेगळी शेड वगैरे करावी लागणार. आणि जरी आपण बाहेर शेड वगैरे जरी केली तर त्यांच्या वासाने वन्य प्राणी येणार, म्हणजे अगदी बिबट्या वगैरे अगदी घरापर्यंत येतात. आमच्या इथे डुक्कर वगैरे आहेत ते सुद्धा येतात. गेल्या वर्षी आपल्या आवारामध्ये डुक्कर आले होते आणि ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर केली होती. म्हणजे असे मोठ्या मोठ्या प्राण्यांची इथे भीती आहे. आता वाघ्या शेरू आहेत म्हणून आम्ही इथे म्हणजे बिनधास्त राहतोय त्यांच्यामुळेच. आता त्या दोघांनासुद्धा म्हणजे वाघ्या शेरूलासुद्धा आम्ही रात्रीचं बघा घरात ठेवतो. अजिबात त्यांना आम्ही संध्याकाळी अंधार झाला की बाहेर आम्ही ठेवत नाही, कारण भीती आहे बिबट्याची, परत डुक्कर आहेत आणि वाघूट म्हणतात ना त्याची पण भीती आहे. तर बघा ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळेच आम्ही जो विचार केला होता कुक्कुटपालन आणि बकरी पालनचा तो विचार नाही आम्ही डोक्यातून काढून टाकला, कारण आपण अशा ठिकाणी राहतोय जिथे जंगली प्राण्यांची की भीती आहे. त्याच्यामुळे आपली स्वतःची सेफ्टी ही खूप महत्त्वाची असते. जर का आपणच म्हणजे आपल्या जीवालाच आपल्याला इथे भीती वाटते, आता ह्या दोघांमुळे आपण सेफ आहोत, तर इथे मुक्या जीवांचं आपण कसं बरं हे करायचं सांगा बरं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे आम्ही नाही मग त्याचा विचार केला. धूर गेला. सहा वाजून वीस मिनटं झालीत बघा, अंधार किती झाला तो, म्हणजे इतक्या लवकर काळोख होऊन जातो.
आता हे सगळे खड्डे जाळून झाले का मग आम्ही घरात जाणार मग. तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आणि आग.